नमस्कार, मी सचिन मोरे. आपण पाहताय जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही सविस्तर बातम्या.
आज पूर्ण महाराष्ट्र उठून पेटलेला आहे, हे तुम्हाला हे सरकारला कळायला पाहिजे. तसंच जे ठेकेदाराला तुम्ही अटक केली असेल तर तुझी पूर्ण SIT नेमून पूर्ण तुझी सखोल चौकशी करून त्याला जेवढ्या जेवढ्या लवकरात लवकर त्याला शिक्षा व्हायला पाहिजे.
शिवाजी महाराजांचा जय असो. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. कारवाई करा, ठेकेदारावर कारवाई करा,
रद्द करा,
रद्द करा,
रद्द करा, रद्द करा,
रद्द करा,
कारवाई करा, कारवाई करा.
Republican Party of India A पक्षाचे नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्रदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली नवी मुंबई वाशी येथील छत्रपती शिवाजी महाराज चौकात निषेध आंदोलन करण्यात आलंय. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून सुरू करण्यात आलेल्या या आंदोलनात मालवण राजकोट येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याप्रकरणी जाहीर निषेध करण्यात आलाय. Republican Party of India Ambedkar पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे आणि महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा सुनीताताई चव्हाण यांच्या आदेशानुसार करण्यात आलेल्या या निषेध आंदोलनात नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्रदादा गायकवाड यांच्यासह कार्याध्यक्ष योगेश गोरे, जिल्हा महिला संघटिका बेबीताई गायकवाड, जिल्हा उपाध्यक्ष सचिन शेलार, मिलिंद राऊत आदी पदाधिकाऱ्यांसह मोठ्या संख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते.
कारवाई करा, कारवाई करा, कारवाई करा. या ठेकेदाराचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. छत्रपती शिवाजी महाराजांचा जय असो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा
रद्द करा, रद्द करा,
रद्द करा,
रद्द करा, रद्द करा.
आता तरी सरकार जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा. अरे या ठेकेदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. या ठेकेदाराचं करायचं काय? खाली मुंडकं वर पाय. जागे व्हा, जागे व्हा, आता तरी सरकार जागे व्हा, जागे व्हा, जागे व्हा, आता तरी सरकार जागे व्हा.
सर्वप्रथम मी महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज व घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतो. 8 महिन्यापूर्वी अगोदर छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारतात आणि मला वाटत नाही की एवढी घाई ह्या सरकारला काय आहे. हां, कुणाला तर दिल्लीतला माणूस येणार, त्याला खुश करायचं आणि खुश करायचं म्हणून 8 महिन्यामध्ये ते स्ट्रक्चर फटाफट फटाफट कुठल्या निविदा मागवतात का काय मागवतात, फटाफट ते स्मारक उभं करायचं. अरे मला तुमच्या माध्यमातून हेच सरकारला सांगायचं आहे, अरे पूर्ण महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज आहे. हां, तुम्ही त्यांना सगळेजण आपल्या महाराष्ट्रांचे नमन करतात. तुम्हाला तर माहिती आहे का ते शिवाजी महाराजांचं काय हे आहे? हां, आज पूर्ण महाराष्ट्र उठून पेटलेला आहे, हे तुम्हाला हे सरकारला कळायला पाहिजे. तसंच जे ठेकेदाराला तुम्ही अटक केली असेल तर तुझी पूर्ण SIT नेमून पूर्ण तुझी सखोल चौकशी करून त्याला जेवढ्या जेवढ्या लवकरात लवकर त्याला शिक्षा व्हायला पाहिजे. आणि याच्यानंतरला कुठल्याही आपल्या महापुरुषांचं महाराष्ट्रामध्ये काय स्मारक वगैरे उभारत असेल तर त्याची पूर्णच्या पूर्ण सखोल चौकशी करून या सरकारला पूर्ण निविदा काढून त्या कॉन्ट्रॅक्टरला ते कामं दिले पाहिजेत, अशी माझी मागणी आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे साहेब तसेच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्षा सुनीताताई चव्हाण यांच्या आदेशानं आज नवी मुंबईमध्ये या आपल्या सगळ्या नवी मुंबई पक्षाच्या वतीने हे निषेध आंदोलन व्यक्त आम्ही पक्षाच्या मार्फत करत आहोत. तसेच जर सरकारने याच्यावरती कठोर कारवाई नाही केली तर ह्याच्यापेक्षा आता तर आम्ही फक्त निषेध व्यक्त केला आहे, नाहीतर याच्यापेक्षा आम्ही मोठं तीव्र आंदोलन करू.
आज Republican Party of India A राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे व महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सुनीताताई चव्हाण यांच्या आदेशानुसार नवी मुंबई जिल्हा अध्यक्ष राजेंद्रदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली व मार्गदर्शनाखाली आज आम्ही मालवण येथे शिवरायांचा जो अपमान झालेला आहे, ज्या ठेकेदाराने हे कृत्य घडून आणलेलं आहे, कारण हे घडून आणलेलंच बोलता येणार आहे, कारण जो ठेकेदार जर कॅपेबल असता तर ही दुर्घटना घडली नसती. तर आमच्या महाराजांचा, दैवतांचा जो अपमान केलेला आहे त्या अपमानाचा निदेश म्हणून आम्ही या इथं Republican Party of India A Navi Mumbai जिल्हा अध्यक्ष राजेंद्रदादा गायकवाड यांच्या नेतृत्वाखाली आज इथं ठेकेदाराच्या विरोधात निषेधास उतरलेलो आहे. सरकारला हेच मागणी आहे की ठेकेदार निवडताना असे निवडा की जे आपल्या महाराष्ट्रावरती गालबोट लागणार नाही, अशी कामे करणार नाही. तर सरकारकडे विनंती आमची अशीच आहे की ठेकेदाराला निवडताना असा निवडा.
आता ही जी राजकोट येथील मालवणची घटना आहे, तुम्ही बघू शकता अवघ्या 34 वर्षाच्या कॉन्ट्रॅक्टरला हे कॉन्ट्रॅक्ट देण्यात आलेलं आहे. त्याला कुठल्याही प्रकारच्या त्यांनी त्याच्या पूर्ण कारकिर्दीमध्ये 1.5 फुटाच्या वरची मूर्ती बनवली नव्हती आतापर्यंत, आणि एवढ्या मोठ्या स्मारकाचं काम जर त्याला देण्यात येत असेल तर त्याला त्याची पार्श्वभूमी सर्वप्रथम बघितली पाहिजे. आणि महाराष्ट्रामध्ये तज्ज्ञ प्रकारचे कलाकार आहेत, मूर्तिकार आहेत, त्यांच्या, कारण की हा महाराष्ट्र शिवशाहू फुले आंबेडकर विचारांचा महाराष्ट्र आहे, पुरोगामी विचारांचा महाराष्ट्र आहे. त्यामुळे एखाद्या महापुरुषाचा ज्यावेळेस आपण स्मारक बनवण्यासाठी एखादा ठेकेदार निवडत असतो त्यावेळेस त्या ठेकेदाराची पूर्ण पार्श्वभूमी बघणं गरजेचं आहे. कारण की ते फक्त एक स्मारक नसतं, त्या स्मारकासोबत लोकांच्या भावना जोडलेल्या असतात. त्यामुळे यापुढं सरकारला आमची हीच विनंती असेल की तुम्ही ज्या वेळेस एखादा ठेकेदार अशा गोष्टीसाठी निवडता स्मारकासाठी, पूर्ण त्याची चौकशी करून त्याचा पाठ व्यवस्थित त्याचे बॅकग्राऊंड बघून नंतरच त्याला असा कुठल्याही प्रकारचा ठेका द्यावा आणि त्याच्यावरती.
जेणेकरून येत्या पुढच्या काळामध्ये अशा प्रकारचे कृत्य होणार नाहीत आणि हे कृत्य टळले जातील. आणि जर त्याच्यावरती जर कठोर कारवाई केली नाही, आज आंदोलन वाशीमध्ये, पुढचं आंदोलन मंत्रालयावर असेल.
Republican Party of India Deepak Bhau Nikalje, महाराष्ट्राचे अध्यक्ष सुनीताताई चव्हाण, तसेच नवी मुंबईचे अध्यक्ष राजेंद्रदादा गायकवाड याच्या वतीने आम्ही शिवाजी महाराजाचा पुतळा जो पडलेला आहे त्या हिच्यावर आम्ही निषेध करत आहे. शिवाजी महाराजाचा जो पुतळा पडला आहे तर याला जबाबदार सरकार आहे.
सर्वप्रथम ही जी घटना झालेली आहे, सगळ्या महाराष्ट्रातील जी जनता आहे त्यांच्या अस्मितेला ठेच पोचलेली आहे. ही निषेधार्ह घटना आहे. ज्या पद्धतीने छत्रपती शिवाजी महाराजांचा स्मारक पुतळा जो आहे असा प्रकारे कोसळला जातो आणि मुख्यमंत्री असतील या आणखीन कोणी मंत्री असतील ते अशा प्रकारे काही कारण देतात की त्या कारणाला काही कारण म्हणजे त्या आपण कारण एक बालिश पद्धतीने कारण आहे ते, ठीक आहे. तर या घटनेचा जाहीर निषेध आहे. महत्त्वाचा विषय आहे त्या ठेकेदारालाच ब्लॅकलिस्ट नका करू किंवा जी कारवाई केली असेल त्याच्या मागेही आणखीन लोक आहेत. हा एक डाव साधलेला आहे. त्याच्यामागे ज्या पण गोष्टी होत आहेत ह्या युतीच्या सरकारमध्ये सगळं काही बिघडलेलं आहे. युतीच्या सरकारमध्ये जे पण काही चालू आहे, कधी बलात्कार होत आहेत, कधी महापुरुषांचे स्मारकं अशा प्रकारे कोलमडून पडले जात आहेत. तर हे कुठेतरी महाराष्ट्राचं जे वातावरण आहे पूर्णपणे दूषित करण्याचं काही आहे. त्याच पद्धतीने RPI(A) राष्ट्रीय अध्यक्ष दीपक भाऊ निकाळजे आणि महाराष्ट्र अध्यक्ष सुनीताई चव्हाण यांच्या नेतृत्वात, त्याच पद्धतीने नवी मुंबई जिल्हाध्यक्ष राजेंद्र गायकवाड यांच्या उपस्थितीत हा जो आम्ही निषेध मोर्चा इथे घेतलेला आहे. आम्ही सरकारला सांगू इच्छितो, ज्या पद्धतीने कारवाई करत आहे तो पुतळा जो आहे लवकरात लवकर लावला जावा आणि जर तशा पद्धतीने आम्हाला काय आढळलं नाही तर पुढे आम्ही मोठ्या पद्धतीने मंत्रालयावरती मोर्चा काढू.
कॅमेरामन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.